हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? हो व्यवस्थित असतील. तर मी आली आज भाजी मंडईपाशी. मला आज भाजी खरेदी करायची होती आणि किराण्याचं सामान पण घ्यायचं होतं. तर हिला स्कूलमधून घेऊन आली आता भाजी मंडईला. चल पिशवी काढ ना त्यातली, डब्याची पिशवी धरी ते राहू दे हातात. चला आता आमचं भाजी मंडई दाखवत. थोडं फारच भाजी मंडई घ्यायची होती आता.
तर मंडईत चालली बघा. मंडईत गर्दी तर लय होती, पण जायचं होतं तसंच. बघा कसली माणसं घेतात ती, कारण शेतकऱ्याकडे असल्यामुळे सगळी इकडंच येऊन घेतात ती भाजीपाला. रविवारचं भर बसतो दौंडमध्ये, पण दौंडमध्ये नाही जात एवढी, कारण इकडं ताजं ताजं बरं वाटतं घ्यायला. आणि शिवाय शेतकरी बसलेले असतात, आपले माणसं असतात ती शेतकरीच, त्यामुळे मी तिकडं जाते. आता ती इकडं थोडी व्यापारी बसलेली आणि लय लांब होतो खाली, म्हणून मी आता तिकडं चालली शेतकऱ्याकडे भाजीपाला घ्यायला. लांब होतं पण काय फरक पडत नाही, चांगलं ताजं ताजं भेटतंय म्हणून. ताजंच होतं बघा एकदम, मेथी आणि हे लय छान छान भाजीपाला होता. आता मग बघते आता मी काय काय सापडते, काय काय आहे ते घ्यावं घ्यायसाठी. घेवडा पण लय छान होता इथं बघा, म्हणून मी इथं थांबलेली घेवडा घेण्यासाठी. एकदम कवळा लुसलुशीत घेवडा पण होता. मग म्हणलं अर्धा किलो घेवडा घ्यावा, म्हणजे मस्त भाजी होती. आणि घेवडा बघितला की आपल्या खेंगटाची आठवण येते, जानेवारी महिन्यात खातो तसं.
घेवड्याची भाजी तर चांगली केली तर चांगली लागते ती, पण लपथपी करते ती, म्हणूनच खाऊ वाटतं बघा ती.
आता म्हणलं तसंच करून खायचं आता घेवडाही. तुम्हाला नक्की सांगेल. तर चाललेलं दुसऱ्यांच्याला द्यायला मी थांबलेलं तिथं उभा, म्हणलं मला पण द्या अर्धा किलो, देताय तर. सुट्टं पैसे आहेत का विचारत होते त्यांना, पण ते म्हणतात माझ्याकडं सुट्टं नाही, सुट्टं द्या. पण आता लई सुट्ट्याचं फोनपेमुळं वांदा आले बघा, सुट्टं सापडतच नाहीत लवकर. मी पण इथं अर्धा किलो घेवडा घेतला. तुम्हाला नक्की रेसिपी शेअर करेन, कारण मी खेंगाटच करणार आहे बघा आता त्याचं. चला म्हणलं खे खेंगाट करायला घेवडा तर घ्यावं. बघा सगळी शेतकरीच माणसं आहेत, आपल्यातलीच माणसं आहेत सगळी, त्यामुळं काय वाटत नाही त्यांच्याकडून घ्यायला.
किती देऊ आता मी? त्यांचं पाच रुपये काढून घेता होय. असं एखादा घरी एका एका वेळेला. म्हणजे त्यांनी तीस दिलं म्हणलं मला पण तीस द्यायला पाहिजे.
कोथिंबीर वांगी वीस रुपये.
हा
गावरान कोथिंबीर घ्या, लाल आहे फक्त.
चल हातात. मस्त आहे अजून एक.
त्यात बी नसतं ना, त्यावेळा हलका असतो.
त्याचा प्रकारच वेगळा असेल ना, असं जेवढा येत असते. हे कशी पावशेर आहे ती? सुट्ट आहेत का? दोनशे देऊ का सुट्ट? देशाल का? मला पण लागते आज दहा वीस.
तुला अक्कल आहे का? दहाची द्या की मला.
सगळा भाजीपाला घेतला. आता वेळ आहे खायची, ती सब प्रत्येक बाजारला गेल्यावर आणतोच आपण, म्हणून इथं मी केळी आणि सफरचंद घेतलंय.
मस्त पिशवी भरून बाजार घेतलाय, उचलत नाही आता.
संध्याकाळची भरपूर गर्दी होती. आता या गर्दीतून जायचे जायचे म्हणलं आता हळूहळू जावं लागणार आहे घरी. मग का कॅन्टीन पण जायचं होतं पुढं.
तर बघा आलतो तेव्हा किती उजीड होता, आता अंदाज झालाय साडेसहा वाजले ते. अजून मला किराण्यात जाऊन किराण्यातला थोडासा माल घ्यायचा, दिसत पण नाही मला वाटतंय मी इथं आता अंधार पडला एवढा. तर चला चालली किराण्यात. फायनली कॅन्टीन मध्ये आली बघा, गर्दी नाही आज कॅन्टीन मध्ये. काय घ्यायचंय मला? पोहे घ्यायचे तर चला मी घेते.
मुलांना राजगिरा आवडतो म्हणून मी राजगिऱ्याची पाकिटं घेते आवर्जून, दर महिन्याला घेत असते आणि संपली की पण तरी पण घेऊन जाते, कारण पोरं खाते ती भूक लागली की. इथं अंजीर घेते अनुसाठी, भिजवलेला अंजीर वगैरे देते त्यांना मी असं कधी कधी नाश्त्याला. म्हणून अंजीर घेतल्यानं इकडं तिकडं बघत होती काय घावते का अजून, काय नवीन नवीन आले काय, र पाच पाच दहा दहा दिवसाला इथं काय पण नवीन येतं म्हणून नवीन घेते. आणि भरपूर व्हरायटीत भरपूर सामान होतं, काय पाहिजे ते आपल्याला असतं इथं बघा सगळं होतं. टोस्टचं पुडं टोस्टचं पुडं घेतलं मग दोन, कधी शाळेतून पोरांना आलं तर भूक लागते किंवा नाश्त्याला पण होतं चहा टोस्ट खायला. इथं सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, कांदा मसाला, तरी मसाला, कांदा लसूण स्पेशल सगळं मसाला होतं. मी गेल्या महिन्यातच घेऊन गेले, त्यामुळे ह्या महिन्यात नाही काय घेतलं आता, जेवढं गरजेचं होतं तेवढंच घेत होती. पण इथं भरपूर प्रकारचे मसाले आणि चांगल्या क्वालिटीचे असते. तर इकडं देवाचं देवाची धूप बत्ती, अगरबत्ती, उदबत्त्या सगळं असतं तिथं. मुलांचं जाम सगळ्या प्रकारचं असं भेटतं इथं. ती बरं असते दुकानात घेण्यापेक्षा आपले एक हाती सगळं भेटतं आपल्या आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, म्हणून मी कॅन्टीनलाच येत असते.
हम्म.
आणि इथं मी रवा घेतला, आता रवा पण संपलेला.
बघा बघा तुम्ही किती गच्च सामान भरले. आणि एस आर पीचं कॅन्टीन आहे बघा ही, एस आर पी ह्यांच्यासाठी म्हणून थोडंसं भेटते पण डिस्काउंट थोडासा. आता मला पोहे घ्यायचे होतं म्हणून मी पोह्याकडे आलते इकडं.
इथं शेवया पण आल्या.
इथं दोन्ही किलो पोहे घेतले. इथं खडा मसाला पण आहेत बघा, आपले लवंग, जिरे, मोहरी काय असते ते सगळं इथं होतं. म्हणजे सगळ्याच प्रकारचं असते ह्याच्यात, सगळं भरपूर असते.
पोहे घेतलेत आता मी दोन किलो.
त्यामुळं मी आता घेतले. आता रवा होता इथं, रवा घेते आता मी. आणि बिस्किट पण घ्यायचं होतं म्हणून बिस्किटाकडे चाललेले आता. तर बघा डाळी लावल्या ते कशा ओळखू येण्यासाठी नावं पण टाकलेली असते ती. आता इथं सगळा भाजी सगळं सॉरी सगळं किराणा घेतला आणि बिल पे केलं. आणि रस्त्याने बघा हवे आहे मोठा पाटस रोडचा, कुरकुंभ पाटस रोड, लय गर्दी असती, लय गर्दी होती तिथं. प दहा पाच मिनटं तर गेले आमचे क्रॉस करण्यात, कारण गाड्यावर गाडी येत होती. आता इथं घरी आली आणि घरी आल्याला की आपल्याला एकच काम असतं की बाहेरून आलेलं हातपाय तोंड धुवायचं व्यवस्थित, धुरळा जातो, कारण मला असं स्वयंपाकाला लागायचं होतं म्हणून मी हातपाय तोंड स्वच्छ करत होती. आणि आता स्वयंपाक करायचा होता, उशीर झाला होता घरी यायला, सात वाजलेल्या. आता म्हणलं स्वयंपाकाला पटपट लागावा, त्यासाठी ते आणलेला भाजीपाला आणि किराणा पण भरून ठेवायचा होता, म्हणून पटकन भाजीपाला भरत होती बघा इथं. व्यवस्थित ठेवलं की एक एक पसारा कमी होतो. आणि बघा इकडं दप्तर टाकून दिले तसंच, दप्तरसुद्धा पोरं ठेवत नाही ते अशी ताप देत, पण ठेवतील आता थोड्या वेळाने सांगितलं की. आता पटकन फ्रीजमध्ये भाजीपाला भरून ठेवायचा आणि स्वयंपाकाला लागायचं, कारण आमचं जेवण तर लवकरच असतं आठ वाजताच. बघू आता उरकते का अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक, प्रयत्न तर करणार आहे मी. आता सोपंच भाजी करायची होती मला, सोप्या पद्धतीची काय भाजी होईल अशी बघत होती पटकन. तर इथं मी पालकाची भाजी करायची ठरवलेलं आणि वांग्याचं भरीत. तर आता पालकाची भाजी करायची मला. आता इथं आल्या आल्या दूध तापाय ठेवलेलं, आता दूध तापले, आता दुधाला उतरून ठेवते आणि इकडं कढई ठेवते भाजीला पाणी शिजाय टाकायला. त्यासाठी भाजी चिरून घ्यायची होती पालकाची, आणि ती आधी धुवायला पाहिजे होती पण गडबडीत लक्षात नाही राहिलं, कारण भाजी चिरून धुतल्यावर त्यातलं सगळं हिरवं हिरवं पाणी निघून जातं. पण असो, तुम्ही पण भाजी धुवाय कापायच्या अगोदरच धुवून घेत जा. तर आता मी इथं भाजी चिरून घेते,
तर आता मी पालकची भाजी चिरून घेते पटकन, कारण पटपट स्वयंपाक उरकायचा आहे, उशीर झालाय आज मला. भाजीपाला आणून दिल्यामुळे उशीर झाला.
पटपट भाजी चिरून. पालकाची भाजीला शिजायला उशीर नाही लागत, म्हणलं भाजीच करावं, ती ताजी ताजी केली तरच छान चांगली लागते, आणि सुकल्यावर मग तिचं जसं चिखल होऊन जातोय सगळा, म्हणून म्हणलं ताजी ताजीच करून घ्यावं.
मस्त ताजी ताजी पालकची भाजी आली, भाजीपाला केला.
आणि भाजीला नीट बघून घ्यायचं, अहो किडं पण असते तर बघा. कधी कधी एकदा दोनदा मला चिरताना छोट्या छोट्या आळ्या दिसल्या, तेव्हापासून मी भाजी ना नेहमी धुवूनच घेता, ती बघूनच घेत असते. आणि धुवायला पाहिजे होते अगोदर, पण आता म्हटलं जाऊ दे, आता धुवून घ्यावं त्याला.
आता कढई ठेवते तिकडं पाणी गरम करायला ठेवायचं आणि भाजी शिजायची. पालकाची भाजी लगेच शिजते, त्यामुळे ती सोपी वाटली म्हटलं तीच करावं, पालकाची भाजी वांग्याचं भरीत. आता भाजी शिजायला ठेवते. तर बघू किती वाजेपर्यंत स्वयंपाक उरा. चॅलेंज घेतलं आहे आज मी एका अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक उरकायचा म्हणून. तरी बघू आता उरकतोय का नाही, तुम्ही पण सांगा. तुमच्या पण घरात बाहेर गेलं की अशीच पळापळी होती स्वयंपाकाची, घरी आली की. तुमच्यात पण पळापळी होती का स्वयंपाकाची? तिथं पाण्याचं वगराळ ठेवले मी, कारण पोरं कशी पण येते ती तांब्याला हात लावून तसेच बुडवत्या थंड्यात, पण नको म्हटलं तिथं छोटंसं आता वातावरण पण बदलले, वातावरण बदलले की लगेच सर्दी खोकला आणि तापाची सुरुवात होती, म्हणून म्हटलं वगराळ ठेवा. वगराळाने पाणी पोरं घेतली आणि पेत्यात.
पटकन आता भाजी शिजायला टाकते मी.
तिथं गॅस गरम करून पाणी भाजी शिजायला टाकून लगेचच वांगं भाजायला ठेवायचं तिथं.
जेवढ्या होईल तेवढा स्वयंपाक करावा उरकून घेतो. एवढी भाजी मी शिल्लक ठेवते आता.
व्हिडिओ लय मोठा होतोय बघा आज, जेवढा छोटा होईल तेवढ्याचा प्रयत्न करते. कटकट करून केलाय मी थोडंसं थोडंसं हे करून त्याला, कारण एवढं मोठं तुम्ही बघणार नाही. तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसं होते, तर अजून काय बदल केलं पाहिजे. वांगं धुवून मी स्वच्छ आता त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावलं म्हणजे कसं वांगं चांगलं भाजतं, आतून पण एकदम मऊ शिजतं चांगलं, त्यामुळं त्याला वरून तेल लावून घ्यायचं. चुलीवलं वांगं तर लय भारी वाटतं, कारण आमच्या माझ्या गावाकडं म्हणजे माझ्या माहेरीला चुलीतच वांगी भाजायची, इतकं छान लागायचं ना. पण इथं आल्यावर कसं चूल नाही, आता गॅसवरच करावं लागतं सगळं.
वांग भाजायला ठेवते.
त्यामुळे गावाकडची वांगी भाजताना तर लय आठवण येते. आपली आई कशी भाकरी करताना बघा एका चुलीत वांगी भाजायला टाकायची आपल्याला डब्याला द्यायला भरीत म्हणून. ती वांगं बघितलं की मला सारखी आठवण येते की मग आई आपली चुलीत वांगी भाजून मस्त भरीत आणि खमंग वास यायचा त्या वांग्याचा पण बघा एकदम तर चांगलं लागत होतं वांगं पण ते. माहेरला तर नाही जावं जायला भेटत, आणि गेलं तरी आमचं आमच्या सासऱ्यांना तर इतकं वांग्याचं भरीत आवडतं ना, पहिल्यांदा गेलं की तिकडं म्हणतात मला वांगे भाजायला लाव, मग त्याच्यासाठीच मला भरीत करायचं होतं आता. त्यांना चुलीवलं भरीत लय आवडतं. आमच्या माहेरी गेलं की पहिल्यांदा म्हणतात मोना वांगी भाजायला टाक चुलीत, आईला वांगी भाजायला लाव. मग नेहमी कुठलं पण भाजी असू द्या पण वांग्याचं भरीत असतं, जरी चिकन जरी केलं ना आईने तरी ती भरीत खात्यातच, कारण ती चुलीवलं वांग्याचं इतकं भारी लागतं ना, तुम्हाला पण माहीत असेल कोण चुलीवर स्वयंपाक करत असेल त्यांना. आता इथं भाजी शिजवून घेतली आणि तिथं मीठ मिरची टाकून घ्यायचं होतं मला. त्याला तडका देते आता, तुम्हाला दिसत नसेल कढईमध्ये, तर त्याला तडका द्यायचा होता. आणि म्हणतात पालकाच्या भाजीत टोमॅटो टाकत नाहीत कारण त्रास होतो स्टोनचा, त्यामुळं मी लिंबू टाकते. लिंबूने एकदम मस्त चव लागते आणि जास्त आंबट पण होत नाही, म्हणून कधी पण लिंबू चिरून टाकायचा, टोमॅ टोमॅटो नाही टाकायचा पालकाच्या भाजीत कधी.
चांगला नसतो खायला पण, मग लिंबू चांगला असतो बघा. आणि ते जीवनसत्व पण भेटतात लिंबा लिंबाने सी जीवनसत्व भेटतात आणि भाजी भाजीमुळं पण चांगलं होते, म्हणजे हे होतं आहे. आता भाजीला तडका द्यायचा होता म्हणून मी मिरच्या आणि लसूण आणि शेंगदाणं कढईतच आधी पर भाजून घेतलं तेलात आणि मिक्सरमधून बारीक केलं. आता पालकाची भाजी पहिले कसं आपल्या आई ह्याने पळीने हे करायची, पण आता ती बारीक नाही व्हायचं म्हणून म्हणलं मिक्सरमध्येच पालकाची भाजी आणि ज्वारीचं पीठ होतं माझ्याकडं, आम्ही ज्वारीची भाकरी खातो त्यामुळे ज्वारीची ज्वारीचं पीठ टाकून बारीक करून घेतले. तडका देताना मला वाटलं व्हिडिओ चालू आहे, पण व्हिडिओ पॉज झालता, बंद झालता मोबाईल, त्यामुळं तडका दाखवता नाही आला. मी तर बघा मी टाकले आता सगळं टाकून घेतले. कलर बघा भाजीचा हिरवा आहे असाच राहिला आहे, लिंबानी आहे असाच कलर राहतो, भाजीचा कलर उडत नाही, म्हणजे पांढरी होत नाही जास्त. आणि ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ जर टाकलं ना भाजीत, एकदम चविष्टच लागते. आता इथं भाजी झाली, आता भाकरी करून घेते मी इथं पटापटा. किती वाजले ती बघत होते आता मी, पण आता तर पावणे आठ वाजत आलते बघा. पटपट मला पाच सहा भाकरी करायच्या होत्या. आणि ही तुम्हाला दाखवायसाठी मी वरती भाकऱ्या करते, कारण मी कधीच वर खाली भाकरी करत नाही, कारण मळायला चांगलं येत नाही एवढं चांगलं, म्हणजे कसं लावून कसं मळतात आपली तसं मळता येत नाही, म्हणून मी नेहमी खालीच बसून करत असते. पण म्हणलं तुम्हाला दिसणार नाही, तुम्ही माणसाने हिनं भाकरीच केल्या नाहीत, म्हणून म्हणलं एक भाकरी आपली वरती करावा. चला आता पटकन भाकरी करून घेते. वांग्याचं भरीत आता वांगं तर भाजले उतरून ठेवले तिकडं. वांग्याचं भरीत पण साधंच करायचं आहे, भावना जास्त मसाला बिसाला नाही आवडत त्याच्यात, त्यामुळं साधंच करणार आहे आता वांग्याचं भरीत पण मी. होतोय का नाही बघा झटपट स्वयंपाक माझा. आता भाकरी पण बघा कशी झाली गोल चांगली. त्याला पाणी लावून घेत होती. तव्यावर पहिलीच भाकरी असल्यामुळं ती सरकत होती, अशी गोल गोल फिरत होती, म्हणून एका हाताने धरलेली मी तिला. चांगलीच पाणी लावून परतून भाकरी करून घेते आता मी पटापटपट. भाजी तर टाकली आता इथं शिजायला. पहिल्यांदा भाजी केली मग भाकरी केली की कसं भाकरी करूस तर आपली भाजी तरी शिजते, तेव्हा म्हटलं आधी भाजी शिजाय टाकून लगेच भाकरी करून घ्यावं. झाली आता भाकरी इथं. तुम्ही कसा स्वयंपाक करता नक्की सांगा मला पण. आणि कुठल्या स्त्रीच्या स्वयंपाकाला कधी नावं ठेवत जाऊ नका, कारण ती लई स्ट्रगल करत असते स्वयंपाक करण्यासाठी. आपली आई म्हणा, बहीण म्हणा किंवा बायको म्हणा.
चांगला स्वयंपाक करून आपल्याला घालत असते बघा. घरचं घर हॉटेलचं खायचं म्हणलं किती महाग भेटतं आपल्यासाठी. ते बघा ते किती भारी स्वयंपाक करतात. कधीच कुठल्या स्त्रीच्या जेवणाला नावं ठेवत जाऊ नका. बरोबर माझं इथं आठ आठ बघा तर आठ वाजायला पाच मिनटंच कमी होती आणि आम्ही रोज आठला जेवतो. मी याला तर टेन्शन आलं की जेवण उरकते का नाही. तर चला आता जेवण करून घेतो बघा. भरीत बघा किती छान दिसतंय. तर चला जेवण करते आता मी. जेवण झाल्यावर बघू आता.
तर आता जेवण वगैरे भांडी वगैरे झाली सगळे. आता किचन पण बघा सगळं स्वच्छ करून ठेवलं आहे, सगळं सामान आणलेलं भरून लावलं आहे. आणि आता झोपायचं तर नऊ वाजले, ते झोपायचं नाही पण आता मुलाचा थोडासा अभ्यास घ्यायचा आणि दूध वगैरे देऊन त्यांना झोपायचं. रात्रीसाठी एवढंच होतं. कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून, काय चुकत असलं ते पण सांगा आणि अजून कशावरती तुम्हाला ब्लॉग बघायला आवडत असेल ते पण कमेंट करून सांगा. तर चला बाय सगळ्यांना आणि गुड नाईट.